तर नमस्कार मंडळी, तुमचा स्वागत असा आपल्या Malvani Por या यूट्यूब चॅनलवर. मॉप दिवसांनी असो व्हिडिओ बनवता आणि आज आपण जाणार असा आपल्या नदीत. आता आपण कशाक तर म्हारय काढूसाठी. म्हारय वाटत खाऊक चांगले, पण त्याच्यासाठी किती श्रम लागतात, परिश्रम लागतात, ह्या माझ्या व्हिडिओमार्फत तुमका छोटंसं एक प्रयत्न करून ते दाखवणार असं. म्हारय म्हणजे काय आहे तुमका माहीत आहे की नाही माका माहीत नाही, पण मी एक छोटंसं प्रयत्न करीन ते तुमका जीव आणि ती गोष्ट दाखवचो. तर आपल्या कोकणात प्रसिद्ध अशी म्हारय जास्त करून लोकांच्या लोकप्रिय असा आणि ती खाऊसाठी प्रत्येकजण उत्सुक असता आणि तेवढे त्याका परिश्रम पण असतात काढूचे. तर त्याच्यासाठी आता आपण जाणार असा नदीक, कारण आपल्या आज एकादशी असा आणि एकादशीच्या दिवशी नदीतला सगळा पाणी आटता आणि त्यावेळी जो चिखल असता त्या चिखलात ते म्हारय मिळतात. आणि आज आता पाणी आटलेलं असतलं, त्या कारणान आता आपण जाणार असा नदीत म्हारय काढूसाठी. तर आता आपण जास्त वेळ लावूया नको, डायरेक्ट नदीत जाऊया. आणि आपल्यासोबत यश आणि महेशसुद्धा असत, ते पण दाखवतील कसे म्हारय काढूचे आणि काय प्रक्रिया आणि क्रिया असा ती. तर thank you. 2000 आपल्या चॅनलचे सदस्य पूर्ण होऊन गेलेले असत आणि असंच सपोर्ट ह्या मालवणी पोरका करीत राहा आणि एक दिवस 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट करा. आणि बाकी काय नाही, आता जाऊया आपण नदीर आणि बघूया. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा, कारण आजचा व्हिडिओ एकदम भारी होतलो. तर चला, एकदम युनिक.
तर मंडळी, सांगल्याप्रमाणे आपण निघालेलो आहोत नदीक, तर आपण म्हारय खाण्यासाठी. आणि ह्या बघा, ह्यो जो रस्तो असा तो मालवण देवगड असा, म्हणजे मालवण असून देवगडाक जाता. रान मरत इल्ला, पण कोकणातला आणि ह्या निसर्गाचा काय सौंदर्य काय कमी होईना होता. मग तसे आपण नदीच्या वाटचालीक निघालेला होता, कारण म्हारय तर मॉप गोंत भरून धरूचे होते. तसे येऊन पोचलेला नदीर. ही बघा, नदीर तर येऊन पोचलेला होता, पण नदीच्या कडणीच्या वाटेन तर मॉप रान होता. रानाक केला बाजूक आणि निघाला आणि एंट्री मारला डायरेक्ट नदीर. नदीत तर वायच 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 पाणी नाही होतं, तर मॉपच होता. तुमका सांगलेलं एकादशी दिवशी सगळी नदी आटता, पण सगळी नाही आटत, थोडीफार आटता. आणि ते म्हारय खाण्याचे असत थंयसूरला पाणी खाली येता. आणि त्यानंतर काय आम्ही कोयते घेतले आणि म्हारय खानाक सुरुवात केली. आणि ह्यो नदीचो व्ह्यू एक नंबर.
तर मित्रांनो, यशान केलेली असा पहिली भवानी, ही बघा, हिका म्हणतात म्हारय आणि आपल्या कोकणात जास्तीत जास्त प्रसिद्ध असा, तुम्ही बघू शकता. आणि तो बघा,
आणि ह्यो बघा, ह्यो जो असा ना तो महेश, ह्यो आपलो नदी फिरता जसो काय ह्यो मुंबईवालोच असा. आणि यश आपल्या जोमात असा म्हारय काढूच्या, तो अकडे बाजू बिजू पण बघित नाही. पहिली भेटली मग दुसरी पण भेटलेली, ह्या आशेर तो असा. आणि आम्ही व्हिडिओ करूच्या आशेर असा, एकाचे दोन व्ह्यूज कसे होतात. तर पटापट व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असं सपोर्ट करा चांगल्याप्रमाणे. वाटला माका की एका म्हारय भेटली, पण एका काय अजून भेटाकच नाही. त्याच्यानंतर आता आपण पण खणाक लागाया, चला.
गावली
धोंडे ते रे. खना तर होतंय पण माझ्या नशिबात म्हारय नाही होते तर ते धोंडे होते. पण काय कंटाळलेलं आणि खाना होतंय. तसा बघता बघता ना हय जरा आवाज इल्यासारखं वाटलं आणि बघतोय तर काय मार
गावली रे.
सकाळी मिळालेली पहिलीच मारय होती. म्हटलं एका आता जरा न्हाऊक घालूया, कारण मॉप दिवसांनी चिखलात ही होती म्हणून न्हाऊक घालूसाठी नदीजवळ गेले आणि नदीतल्या पाण्यात न्हाऊक घातलं.
होय होय थांब इले. मारे दिसलाच ना तर अशा प्रकारे अशी काय दिसता. तर आता इकडे आपण पिशवी
चार भेटले. यश ते एकदम जोशात खाना होतो, कारण तो ते एकदम पाठोपाठ पाठोपाठ माराय काढे होतो आणि त्याच्याकडे टेक्निक पण नदीचे 101 असं. थोडक्यात तो नदीचो बादशाच असा. आणि ही बघा नदीचो व्ह्यू बघा, एकदम भारीच वाटा होता. हिरव्या हिरव्या कडणीच्या झाडाने आणि समोर एवढा पाणी, एकदम भारी वाटा होतो ह्यो. एकदम कोकणातल्या ह्या निसर्गाचो आनंद घेतल्यासारखं होय वाटतच होतो. त्याच्यानंतर मी पण गेले जरा म्हारय खणाक आणि माझ्यान काय होय नाही होता तरी पण आपले कोयती उभे आडवे तिरके होडी होतं. तर तुमका पण ह्यो अविस्मरणीय अनुभव घेवचो असलो कोकणातल्या म्हारईंचो तर नक्की नदीत भेट द्यावा, माका देऊ नको, नदीत जावा आणि काढा. आणि नंतर नाही बघा यशाक ना एका जाग्यार बरोबर इथे बघा 5 मारे मिळतले, कारण हे इथे कॅमेरा समोर दिसत नाही पण थंय ते होते.
ही एक, दोन, तीन आणि चार. काढून दाखव, काढून दाखव.
थांबा तुमका दाखवतो.
एक,
ती एक आणि त्याच्यानंतर परत त्याच्याच बाजूक होती 2 आणि 3.
दोन,
तुमका वाटत असतले आम्ही केला, पण आई शपथ आम्ही असं काय करूक नाही, आमका असेच वरच्यावर मिळाले.
तीन,
हय ती 4 बरोबर आणि हय ती बघा हय ती 5वी मारय.
चार,
5 माराय आमका मिळालेले असतात ते फक्त एवढ्याशा ठिकाणावर. म्हणजे ह्या नशीब लक असला तर मिळता, नाहीतर काय कधी कधी मिळत पण नाही मारय.
पाच झाले.
तर अशा तऱ्हेने बघा आमका बरोबर 5 माराय एका ठिकाणी मिळाले आणि ते पण यशाक.
मंडळी व्ह्यू बघा काय तो यश थंय माराय काढता तो बरोबर थंय हे बघा.
हे बघा पियुषाने एवढे खाल्ला ना एकट्यान.
आणि माझी कसरत दिसता की नाही कोण जाणते. बघा काका होडी घेऊन गेले आपल्याकडे नेतात काय बघूया, नेणार तर नाही पण एक प्रयत्न.
काकांका म्हटलं जरा काका नदीच्या तकड्याच्या तीराक सोडतास काय? काका म्हणतात बाबा तुका हात जोडतोय पण तुका काय नेवचंय नाही, कारण ही बोट पलाटता म्हणून आमका सांगलंय नाही.
होय.
आणि असतली पलटत, कारण ही बोट बघा ती बघा काटयेच्या आधारावर चालवतात. काकांका काका टाकी होते कुर्ल्यांसाठी घळ. मग काकांका गेला हाय बाय टाटा आणि निघाला आम्ही परत आमच्या कामाक, कारण घर बघीच टाइमपास करणं उपयोगाचं ना.
आणि काकाने आपली टीप दिलेली आहे खेचा खालना धर. आणि हे धोंडे दिसतात ना हे
आणि ह्या जे धोंडे दिसतात ना ह्याच्यात कालवं असतात आणि तुमका ती कालवा मी एका शॉर्ट व्हिडिओ मार्फत दाखवलंय, तर तो व्हिडिओ नक्की बघा, शॉर्ट व्हिडिओ मार्फत दाखवलेलो असो तो.
कालीचच बोलतात. ह्याच्यात तो टेस्ट आहे एक नंबर. व्ह्यू बघा नदीवरचा, पहिल्यांदाच इलो मारत.
आणि त्याच्यानंतर पुन्हा आपण म्हारय खाना गेला आणि ही म्हारय आहे ना ही झाडाच्या मुळात असा आणि ती माका दिसलेली असा. आणि ही बघा यशानं काढलाय, हा ही बघा असे पण म्हारय मिळतात, फक्त लक्ष लागता आणि तो आमच्यात लक्ष भारी यशचो असा. आणि ही बघा तर मंडळी ही बघा ह्याचा कपात असा ता म्हारायचा असा आणि त्याच्या भुतूरचा असा तो जीव असा. आणि तो जीव ह्यो बघा असो काय असता, तर ह्यो बघा तो जीव जो म्हारायच्या आतमध्ये असतात तो. आणि ह्याचीच भाजी करतात, त्या कपच्याची करीत नाही, तर त्या जीवाचीच भाजी करतात. तर चला.
हा
हे इबो, हे पिवळ्या इबो.
हा होय रे, ही म्हणतो
काय ते इबो. मी आला तुड जाऊन गेला. ही काय पावला बो कुत्र्यानो.
केवढी मोठी आहे बघा. आता जागाची सगळ्यात मोठी भेटली आणि ती पण ह्या डोळे ढापणार.
ये बाहेर ये बघूया.
ही यशाची संपत्ती आहे, यशाची संपत्ती.
ठेवत वत.
तर मित्रांनो आज तुमका दाखवणार आहे असं जवळ ये. ही बघा जसे म्हारे असतात ना तसा सेम प्रकारचा तो दोन धोंडो हा आणि चेका चिकटलेले हे कालीचर, म्हणजे ह्याच्यात ना ह्या त्यांचं प्रोटेक्शन असतं, म्हारायका जसा कवाच असता तसा. आणि ही असतात ह्याच्या भितर मांस असतं. मग आता मी फोडून दाखवतोय. ह्या बघा, तर ह्या मंडळींना सुरीपेक्षा एका धार असता.
हात कापत.
आणि तर ह्या बघा अशा प्रकारे भरीव आणि ह्या बघा, तर ह्याची भाजी ना कडक लागते आणि ह्याका पूर्ण कॅल्शियम असता. तर ह्या खातात पण लोका असाच पण आम्ही काय खायत नाही. तर आता ह्या बघा असा काय थोड्या प्रकारे हा. तर बाटली बिटली हाणता होता आम्ही हीच निवडलं असता काय महेश?
हो.
तर बघलास तर मंडळी, आपल्या ना मोबाईलची चार्जिंगच संपली आणि मग आपल्याकडे एक लास्ट पर्याय उरलो ना, म्हणजे हो बघा स्क्रीन रेकॉर्ड करीचो. मग काय कॅमेरा उघडला आणि स्क्रीन रेकॉर्डिंग चालू केला, जेणेकरून व्हिडिओ होईत, कारण मोबाईलांची चार्जिंग फक्त 2% होते आणि चार्जिंग कमी असल्याकारणान कॅमेरो पण ऑन करूक दे नाही होते. तर ही बघा, ही असा नदी आणि आपल्याक मिळालेले, थांबा तुमका दाखवते तो आता थोड्याच वेळात. तर अशा तऱ्हेने आम्ही धुई होता म्हारय वगैरे, कारण धुवून ते स्वच्छ म्हारय पिशवेत ठेवूचे होते आणि आपल्याक एवढे म्हारय मिळालेले. तर तुम्ही बघू शकता आपल्या कितपत म्हारय मिळालेले आणि हे थोडे पिशवेत पण होते मिळालेले म्हारय. आणि त्याच्यानंतर आपण म्हारय वगैरे स्वच्छ धुवून घेतला आणि घराच्या वाटचालीक निघाला. तर आपल्याक एवढे म्हारय मिळालेले. त्याच्यानंतर आपण आता निघाया घराक. तर एवढेसेच म्हारय म्हणजे 60 एक म्हारय मिळालेले बरोबर. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.